नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या नोटिफिकेशन सिरीजमध्ये आपलं स्वागत. तर RRB JE 2025 बद्दल तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर फॉर्म आत्ताच भरून टाका, कारण की त्याची जी लास्ट डेट आहे ती एक्सटेंड झालेली आहे. तर तुम्ही 10 डिसेंबर 2025 पर्यंत हा फॉर्म भरू शकणार आहात. आणि ज्या कॅन्डिडेट्सनी फॉर्म भरलेला नाही आहे त्यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे, कारण की ह्या ज्या पोस्ट आहेत त्या खूप चांगल्या आहेत. आपण खूप सारे जण असं करतो की ज्या आपल्या स्टेटच्या एक्झाम्सच्या ज्या पोस्ट आहेत तर त्याची वॅकन्सीज ज्या आहेत त्या खूप कमी असतात, पण सेंट्रलसाठी वॅकन्सीज असताना सुद्धा आपण फॉर्म भरत नाही, तर ही सगळ्यात मोठी चूक होते. तर मग ह्याच्यामध्ये कोण कोण इलिजिबल आहे, वयाची अट काय आहे, तसेच अर्ज दिनांक, डॉक्युमेंटेशन आणि जो सिलेबस आहे त्याबद्दल सुद्धा आपण एक छोटंसं ओव्हरलुक यामध्ये करूया. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये सिलेबस हवा असेल तर तसं at the end of the तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा मेन्शन करू शकता, आपण डिटेल व्हिडिओ त्यावर बनवूया. तर चला आपण नेक्स्ट बघूया की याच्यामध्ये या डॉक्युमेंट्स आणि कशी प्रोसेस असणार आहे सर्व. तर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला लेटेस्ट TCS आणि IBPSच्या पॅटर्ननुसार जे लेक्चर्स असतील ते कंडक्ट करण्यात येतील. PDF notes असणार आहेत, अनलिमिटेड वॉच टाईम असेल आणि 100+ टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. यासाठी फीज जी आहे ती 999 रुपये असेल आणि सर्वात इम्पॉर्टंट ही 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असेल अनलिमिटेड वॉच टाईममध्ये. तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. आता हे ॲप डाउनलोड का करायचं आहे, कारण की इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे आपलं त्यावरती तुम्हाला खूप सारा कॉन्टेंट जो आहे तो फ्रीमध्ये अवेलेबल आहे. जसं की खूप सारा जे सिलेबस आहे येणारा सगळ्या एक्झामचा सिलेबस तिथे तुम्हाला एकाच याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. तसेच फ्री कॉन्टेंट आहेत, टेस्ट सिरीज आहे, त्या तुम्हाला फ्रीली काही अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर आता आपण बघूया ही जी रिक्रुटमेंट आहे रेल्वे रिक्रुटमेंट, तर यामध्ये याची जी डेट होती ती 30 नोव्हेंबर होती आधी, तर ती आता लास्ट डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे 10 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही हा फॉर्म आता भरू शकता. तर यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट कॅटेगरी बघूया आपण, एज लिमिट काय असणार आहे. तर अनरिझर्व्ड आणि EWS candidates हे 32 इयर्सपर्यंत फॉर्म भरू शकतील. OBC आणि NCL candidates 35, SC ST candidates 37 आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत किंवा इतर कॅन्डिडेट्स आहेत त्यांनासुद्धा एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. तर हा जो क्रस्ट पार्ट आहे तो आपण इथे व्हिडिओचा केलेला आहे. तसंच ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्यावरची PDF सुद्धा आपण पुढे बघूया. त्यानंतर जी एक्झाम आहे ती RRB JE board through तुमची घेतली जाणार आहे. तर यामध्ये दोन एक्झाम्स होतील, सर्वात इम्पॉर्टंट CBT 1, CBT 2. तर 1मध्ये 100 क्वेश्चन्स असतील आणि देनमध्ये सेकंडमध्ये 150. सो तुम्ही पहिली इलिजिबल झाल्यावर सेकंड. सो मार्किंग 1 मार्क्सची, निगेटिव्ह मार्किंग 1/3 असेल. सो ही selection process आहे आणि तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. तर सर्वात आपण इम्पॉर्टंट जो कोण इलिजिबल आहे ते बघूया. मग तुम्ही हे सर्व जे आहे ते तुम्ही सिलेक्शन प्रोसेसचे जी सिलेबस आहे तो पुढे आपण डिटेलमध्ये <coughs> बघणार आहोत. आता ज्युनियर इंजिनियर अँड सिग्नल टेलिकम्युनिकेशनसाठी तसेच एस्टिमेशन अँड वर्कशॉप, सो याच्यामध्ये तुमच्याकडे 3 इयर्सचा डिप्लोमा असणं गरजेचं आहे. इलेक्ट्रिकल किंवा जर डिग्री असेल तर वेल अँड गुड आहे. इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा ITमधली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटर सायन्स यातली कोणतीही एक डिग्री असेल, तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. Then आहे डिपोट ऑफ मटेरियल सुप्रिटेंडंट. त्यासाठी 3 year diploma in engineering in any discipline from a recognized university. So तुमच्याकडे इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा असणं गरजेचं आहे. Then junior engineer track machine ह्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये पण बघा, automobile, electrical, electronics, instrumentation किंवा कंट्रोल इंजिनिअरिंगची डिग्री असणं गरजेचं आहे. Junior engineer carriage and wagon design and workshop, यामध्ये मेकॅनिकलची किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल, मॅन्युफॅक्चरिंग, मेकॅनोट्रॉनिक्स यामध्ये तुमची जरी डिग्री असेल किंवा इंडस्ट्रीयल मशिनिंग यामध्ये डिग्री असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. Then सर्वात केमिकल आणि मेटलर्जिकल असिस्टंट, तर या पोस्टसाठी तुमच्याकडे डिग्री असणं कंप्लीट असणं गरजेचं आहे. BSc in physics किंवा BSc in chemistry जरी तुमचा असेल मेन स्ट्रीम तर तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. प्लस जर तुमचं मॅथ्स असेल सपोज, पण तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्री सब्जेक्ट असणं गरजेचं आहे, तर असे सर्व कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतील. तर RRB JEचा हा जो सिलेबस आहे तो पार्ट आहे. त्याआधी आपण बघूया की वॅकन्सीज किती आहेत. तर काही वॅकन्सीजचा पार्ट आहे, जसं की इथे बघा RRB Mumbai. आता आपल्याला मुंबई रिजन आहे तर नियर बाय तर आपण मुंबईमधला जे अनरिझर्वसाठी 174 आहेत, SCसाठी 70, STसाठी 35 पोस्ट, OBCसाठी 110 आहेत आणि EWसाठी 45, अशा टोटल 434 वॅकन्सीज या आहेत. सो तुम्ही पर्टिक्युलरली आपल्या रिजनमध्ये तुम्ही ही पोस्ट मिळवू शकता. तुमचा जो जॉब आहे रेल्वेचा तो सुद्धा तुमचा महाराष्ट्रातच राहणार आहे. ह्या ज्या पोस्ट आहेत सिव्हिल इंजिनिअरिंग, ट्रॅक मशीन्स या रिलेटेड या वॅकन्सीज आहे. केमिकल मेटलर्जीच्या 63 आहेत, DMSच्या 195, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग 489 वॅकन्सीज आहेत, मेकॅनिकलच्या 743, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 741, इलेक्ट्रॉनिक सिग्नल यांच्यासाठी 218 आणि ट्रॅक मशीनसाठी 121 वॅकन्सीज इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर यासाठी जो सिलेबस आहे आणि फीजसुद्धा जास्त नाही आहे एक्झामसाठी, फीजचं सुद्धा आपण बघूया. Then आहे the duration of the exam is 1.5 hour, 90 minutes तुम्हाला दिले जातील. There will be a negative marking, 1/3 negative marking असेल. आणि हा सिलेबस आहे CBT 1साठी जो मॅथ्सचे 30 questions, general awareness 25, general awareness 15, रिझनिंगचा part असेल इथे, म्हणजे रिझनिंग मॅथ्स आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड सेपरेट दिलेला आहे. जनरल अवेअरनेस 15 आणि जनरल सायन्ससाठी 30. जेव्हा CBT 2साठी जातात, जेव्हा आपण ज्या याच्यामध्ये तुमची डिग्री झालेली आहे तो टेक्निकलचा पार्ट तुमच्याकडे असणार आहे. तर सिलेबसबद्दल आपण डिटेलमध्ये पुन्हा जर व्हिडिओमध्ये बघूया.
तुम्हाला जर हवं असेल तर तसं तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करा. तर आपण ही जी फाईल आहे त्याबद्दल सुद्धा एकदा ओव्हरलुक करूया की जो मेन पार्ट आहे वेबसाईटचा किंवा काही स्किप नको व्हायला त्यासाठी. तर ही जी how to apply, create an account create करायचं आहे तुम्हाला. जी वेबसाईट लिंक आपण बघितली त्या वेबसाईट लिंकवर जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. Then process असणार आहे की लाईव्ह फोटो, कॅप्चरिंग फोटो, ज्याप्रमाणे आपण RRBचे, NTPCचे तसेच आपण इतर एक्झामचे फॉर्म भरतो त्याप्रमाणे भरायचा आहे. यामध्ये सुद्धा काही डाऊट असेल तसं तुम्ही सांगा, त्याबद्दल आपण हा डाऊट तुमचा लवकरच सॉल्व्ह करूया. कमेंट्समध्ये सुद्धा तसं मेन्शन करा. आता RRB create an account, general guidelines of submission online application, live photo तुम्हाला कॅप्चर करायचा आहे. त्यानंतर सिग्नेचर, जो फोटो आहे तो पण व्यवस्थित अपलोड करायचा आहे. त्यासाठी सिग्नेचरची साईजसुद्धा दिलेली आहे. JPG 30 KB and 49 KB मध्ये तुम्हाला हा अपलोड करायचा आहे. आणि मिनिमम डायमेन्शन जे आहे ते 140 pixels to 60 पिक्सल्सचं दिलेलं आहे. तर हे तुम्ही क्रोमवरती जाऊन जरी तुमची साईज आहे ती इमेज डायमेन्शनची जी साईज आहे ती तुम्ही क्रॉप करून व्यवस्थित अपलोड करू शकता. तर या प्रकारेच हे सर्व अपडेट आहेत. आता इथे एज्युकेशनल दिलेला आहे. एक्सपिरियन्सचा काही क्रायटेरिया ॲड नाही आहे, एक्सपिरियन्स लागत नाही आहे. ज्या असिस्टंट मॅनेजरच्या पोस्ट बघितलेला आपण त्यासाठी एक्सपिरियन्स ॲडेड होता, पण या पोस्टसाठी एक्सपिरियन्स ॲडेड नाही आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत, याची PDF सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. तर या सर्व वॅकन्सीज आहेत मुंबईसाठी, ज्या टोटल वॅकन्सीज आहेत त्या बघू शकतो आपण इथे. 434 वॅकन्सीज आहेत. अनरिझर्वसाठी 174, SCसाठी 70, STसाठी 35, OBCसाठी 110 आहेत, EWS 45 आहेत आणि टोटल 434 वॅकन्सीजसाठी ही पोस्टिंग असणार आहे. हा तुम्हाला सर्व फॉर्म डिक्लेरेशन इथे अपलोड करायचा आहे, सिग्नेचर, एक्झाम्स आणि याची जी Last Date आहे ती 10 डिसेंबर 2025 आहे. तर याबद्दलचा जो सिलेबस आहे, आता हा जो सिलेबस आहे तो CBT 2ला आहे, जे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहेत, मटेरियल सायन्स आहे, त्याबद्दल त्यांनी डिटेलमध्ये सिलेबस दिलेला आहे. तो CBT 2चा जो सिलेबस आहे तो आपण डिटेलमध्ये तेव्हा बघणारच आहोत. त्यानंतरचा 35 इयर्स आणि OBC NCL ज्या फिमेल आहे त्यांच्यासाठी 38 इयर्सपर्यंत हा फॉर्म त्या भरू शकतात आणि SC ST कॅटेगरीच्या ज्या फिमेल्स आहेत त्या 40 इयर्स ऑफ एजपर्यंत हा फॉर्म भरू शकतात. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण स्टार्टिंगलाच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. यासाठीची फीज आहे ती बघा, for all candidates except categories mention below. So ज्या कॅटेगरीज आहेत त्यासाठी म्हणजे ओपनसाठी 500 आहेत आणि ज्या कॅटेगरीज आहेत त्यांच्यासाठी 250 ची फॉर्मची फीज आहे. म्हणजे तुम्हाला फक्त 250, जे आपण इथे 900 1000 रुपये फॉर्मची फी फॉर्म फीज भरतोय, त्यामध्ये तुम्हाला इथे फक्त 250 फीज आहेत आणि ज्या सेंट्रलच्या पोस्ट असणार आहेत तर आवर्जून हा फॉर्म भरा. याबद्दल काही डाऊट असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट्सबद्दल काही फॉर्मबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा आणि हा फॉर्म जे पण इलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी नक्की आवर्जून भरायचा आहे. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील आणि याबद्दल सुद्धा काही डाऊट असेल तर तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून जावा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.